नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे अकरा हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त बत्तीसशे, सर्वसाधारण सोळाशे. पुढील बाजार समिती पुणे येथे सहा हजार तीनशे बहात्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे एकोणतीस हजार एकशे सहासष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण अठराशे पन्नास. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई येथे बारा हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सतराशे, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण एकवीसशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे दहा हजार एकशे अठ्ठावीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे एकतीस, सर्वसाधारण दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे तेरा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण एकवीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अठरा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त चोवीसशे अकरा, सर्वसाधारण एकवीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.